आता कोल्हापूरहून शिवाजी युनिव्हर्सिटीहून कागल कोर्टामध्ये काही किरकोळ कामानिमित्त जस्ट आता निघालो आहे. युनिव्हर्सिटीच्या पुढं आहे. काही महत्त्वाची कामं तटली होती, त्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल इथं कोर्ट आहे, दिवाणी न्यायालय कनिष्ठ तर आहे, तिथं आता निघालेलो आहे. हे सगळा शिवाजी युनिव्हर्सिटीचा पुढचा भाग आहे, शाहू टोल नाक्याकडला. दहा ते 15 मिनिटात आता कोर्टात पोहोचतोय मी. चला, कागल कोर्ट आलेला आहे, गाडीत उतरूया. कागल कोर्टाचा एरिया, कागल कोर्टाची बिल्डिंग आहे बघा, इकडून आलं जाते. कापडे साहेब काय? हो कापडे साहेब, काय काय कधी आला? जरासा इकडं आता की. हां, मग आता येतील की. दिवाणी न्यायालय कनिष्ठ प्रथम न्यायदंडाधिकारी कोल्हापूर. ही बिल्डिंग आहे, हा एरिया आहे. तर आपलं कोर्टाचं कॅन्टीन आहे. साहेब, जरा चहा मस्तपैकी ठेवा. थोडा कॅन्टीनमधला चहा घेतला म्हणजे आपलं पुढच्या कामाला निघायला बरं पडते. आता जस्ट कोर्टात मी पोचलो आहे. आमचे सुनील साहेब इथं मेन. आता हे एरिया सगळा तुमच्याकडेच ना? साहेबांच्याकडे आता हे पूर्ण एरिया याचा डिपार्टमेंट ना आपलं?
कागल तालुका.
कागल तालुका संपूर्ण यांच्याकडेच, समन्स बिमन्स वाटायचं यांच्याकडे, साहेबांच्याकडे आहे. साहेब, आता किती दिवस झाले इथं?
एक पन्हाळ्याला होतो, 4-5 महिने झाले.
4-5 महिने इकडे झाले तेवढे. चाललंय म्हणा व्यवस्थित?
साहेबांनी बोलवलं.
चालेल चालेल चालेल, ओके ओके, या या या, जाऊन. हे आपलं कागलमधलं वकील कक्ष आहे, कोल्हापूर जिल्हा तर कागल तालुका बार असोसिएशन.
सगळी ऑनलाईन सिस्टीम. साहेब नमस्कार.
नमस्कार.
या पद्धतीनं बाहेर बोर्ड लावले जातात. अरे बघा, कोल्हापूर इथं कागलमधलं काम आता आटपले. चला निघाल. झाले कामं आटपलेत, आता बाहेर पडायचं. साहेब नमस्कार. साहेबांची आता एंट्री झाली. काय नाही आटपलं का आता? चालेल चालेल, चला जाऊया आता घरी. संपूर्ण या पद्धतीने कोर्टाच्या समोर गाड्या लावलेल्या आहेत. काय नाही, द्राक्षच फक्त.
गॅस बी संपला.
हा.
गॅस बी संपला, पाईप बी फुटले.
गॅस संपला?
गॅस पाईप फुटल्या.
नाही नाही, काळजी काळजी घेऊन व्यवस्थित करत जा.
तिकीट पट्टी लावल्या.
कोर्टाच्या बाहेर गाडा लावला.